Hello everyone, good morning, welcome back to my YouTube channel. आज आहे आमचा राजस्थानमधला डे थ्री आणि आज आम्ही इथून जैसलमेरमधून जोधपूरला जाणार आहेत. सहा तासांचा प्रवास असणार आहे आमचा. तर पुढे गेल्यावर कुठे जाणार आहेत हे मी व्हिडिओमध्ये दाखवत राहीन. तुम्ही शेवटपर्यंत माझी व्हिडिओ बघत राहा. आता टेंटच्या बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. ही लाईन पूर्ण आमचे कॉलेजच्या फ्रेंड्सने भरलेली आहे. कॉलेजचे स्टुडंट आहेत तिकडे. थंडी आहे खूप बाहेर. Good morning. चहा घ्यायला जाऊया. Good morning.
Good morning.
तेच काय झाली होतं. चलो चाय लेते. आपण आपल्या टेंटमध्ये जाऊन चहा पिऊया. टेंट आहे आमचा one zero nine one zero nine. आता मी चहा पिते आणि तुम्हाला भेटते नंतर. आम्ही जातोय ब्रेकफास्टसाठी. चलो, आम्ही आता पूर्णपणे रेडी नाही झालेलो. इथून आम्ही जाणार आहेत आमच्या हॉटेलवर, जोधपूरच्या जोधपूरच्या हॉटेलवर जाणार आहेत आणि तिथे मग आम्ही पूर्ण रेडी होऊ. आमचं ब्रेकफास्ट झालं आणि आता आम्ही निघतोय जोधपूरला जाण्यासाठी.
हिला द्या पत्ता आता मग. ए, द्या पत्ते. बरोबर आहे. पत्ते दे तिला.
आता आम्ही लंचसाठी आलोय.
छास आहे, छास.
छास पण आहे आज. आता आम्ही खातो आणि बसमध्ये भेटतो.
ए बस आहे.
Weird combination.
हळू, बस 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 बस. वेळ काय, कोक फ्लोट येतो मॅगडीचा. मॅगडी नाही तर हे तरी खातो आम्ही.
जुगाड टाकायच्यात. मला पण पाहिजे.
फक्त फेस आलाय.
कसं आहे?
यम्मी. सगळ्यांचा पोट खराब होणार आहे थोड्या वेळात.
One eternity later.
आम्ही आता पोचलोय जोधपूरच्या हॉटेलवर.
या, एक मिनिट एक मिनिट, पहिलं बॅग घे तू, मग आती.
हमारा रूम है six zero seven.
A few moments later.
Actually ही आमची रूम होती, पण आमचे जे फ्रेंड्स आहेत त्यांच्याकडून आम्ही ही रूम मागून घेतली आहे आणि ती का मागून घेतली आहे हे तुम्हाला मी आता दाखवते. ही रूम खूप मोठी आहे, त्याच्यामुळे आम्ही आमच्या फ्रेंड्सला सांगितलं की तुम्ही तिकडे शिफ्ट व्हा आणि आम्ही इथे शिफ्ट होतो. आम्ही आता रेडी झालोय आणि इथून आम्ही जाणार आहेत गार्डनला. एका ते गार्डन तुम्हाला तिकडे जाऊन मी दाखवेन, तर भेटूया तिकडेच. आम्ही आलोय जोधपूरमधल्या मंडोर गार्डनला. मंडोर गार्डन हे खूप सुंदर आणि ऐतिहासिक गार्डन आहे. पूर्वी मंडोर हे मारवाड राज्याची राजधानी होती. नंतर जोधपूर ही नवीन राजधानी बनली. मंडोर गार्डनमध्ये जुन्या काळातल्या राजांची स्मारके आहेत. इथे रावणाची पत्नी मंदोदरी यांचा जन्म झाला होता असेही मानले जाते.
हाय गाईज, आता लाईट शो बघायला चाललोय. कुठं कोणता शो रे?
Light show.
Light show light show बघायला चाललोय.
आम्ही आता लाईट शो बघायला चाललोय.
जोधपुर के आकाश में राठौड़ राजवंश का तेजवान सूर्य दमका, जिसका उदय मंडोर में हुआ था। की गई। वीर हुए थी कैसी उनकी शान।
लाईट शो खूप छान होता, अ, खूप भारी वाटलं. अ, या पूर्ण मंडोर गार्डनची पूर्ण स्टोरी होती, जोधपूरची स्टोरी होती.
One hour later.
आम्ही हॉटेलवर आलो, आता आम्ही जेवायला आलो आहे आणि आजचा मेन्यू खूप छान आहे. ही सूप कशी आहे?
सूप पण खूप मस्त आहे.
आम्ही जेवतो आणि तुम्हाला रूममध्ये जाऊन भेटतो. आम्ही आता रूममध्ये आलो आहे आणि चेंज वगैरे करून सगळं आवरते. उद्या आम्हाला निघायचं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.